नमस्कार, आपण पाहत आहात Publicraj News. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद या गावी काही मुस्लिम गुंडाच्या जमावाने हेतुपुरस्सर हिंदू वस्तीत जाऊन घरात घुसून महिलांना व युवकांना अमानुषपणे मारहाण केली. त्या मारहाणीचा संजय केरेकर, प्रदेश महामंत्री, भारतीय जनता पार्टी यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आणि त्या गुंडांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी यासाठी पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलिसांना गुन्हा नोंदविण्यास भाग पाडले व पोलीस प्रशासनाचे आभार देखील व्यक्त केले. त्यांनी ताबडतोब गुन्हा दाखल करून दोन्ही समाजात निर्माण होणारे तेढ थांबवली व समाजात शांतता प्रस्थापित केली.
इतकं मारलं त्यांना का बस. दादागिरी झाली, दगड फेकल्या घरावरती.
हे दगडच फेकीत होते पोरं, जीव वाचून बाहेर पळाले, मग काय ना गाड्या जाळल्या त्यांनी.
त्याची बायको एकटीच होती, कोणीच नव्हतं घरामध्ये. त्याची सासू सुद्धा कामाला जायला होती. दोघी जावा धरल्या का शेजारी पाजारी आल्या.
इतके लोक मध्ये येऊ नका.